च्या सर्व बैठका, त्यांचे कार्यक्रम आतापर्यंत मी अगदी फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उपस्थिती माझी असते. काल मी उपस्थित नव्हतो ही वस्तुस्थिती आहे. काही लोकांनी असा त्याच्यातला की मी पक्ष सोडून दुस भाजपमध्ये जाणार, अजितदादा गटात जाणार वगैरे अशा पद्धतीची जी चर्चा केलेली आहे, त्या संदर्भात मला असं म्हणायचं की मी आता हळूहळू राजकारणातनं निवृत्त होणार. माझं वय पंच्याऐंशीपर्यंत झालं. मला कुठली निवडणूक लढवायची नाही. मला नियुक्तीने कुठलीही मोठी जागा मला नको आहे. मला पवार साहेबांनी फार मोठं केलं, इतकं मोठं केलं की एकाला मी सांगितलं की चिंगारी को ज्वाला में बदल दिया. तर अशा या माझ्या नेत्याला मी कसं सोडणार? त्यांच्याबद्दलची कृतज्ञता कायम राहील. फक्त प्रश्न इतकाच आहे की हा जो कार्यक्रम कार्यकर्त्याचा संच माझ्याजवळ आहे, ते बहुतेक कार्यकर्ते अजितदादा गटात जाण्याच्या संदर्भातला त्यांचा विचार आहे. त्यांना त्या त्यांचा त्यांचं करिअर वगैरे घडवायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता नेमकं काय होईल ते माहीत पडेल. पण ते जे ज्या जे कार्यकर्ते आगामी निवडणुकीत नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यात उमेदवारी घेतील, त्यांना एक कर्तव्य म्हणून, एक जाणीव म्हणून आणि त्यांनी माझ्यासाठी जे केलं त्याची उतराई म्हणून त्यांचं काम मला करावं लागेल अशी माझी इच्छा आहे. त्या त्याच्यामुळे पक्षबदल, साहेबांना सोडणं हा कोणताही विषय नाही. कार्यकर्त्यांना मी सोडू शकत नाही, तेही सत्य आहे. आणि या निवडणुकीनंतर मात्र मी अलिप्त होऊन जाईल या तीन निवडणुकीनंतर.